चिखलओहोळमध्ये जागतिक अमली पदार्थ विरोधी दिन निमित्त जनजागृती कार्यक्रम. विद्यार्थ्यांना गुन्हेगारी, व्यसन आणि प्रसारमाध्यमांच्या दुष्परिणामांबाबत प्रबोधन. चिखलओहोळ येथील कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक अमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रीतम चौधरी साहेब आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री तुषार भदाणे साहेब यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. आपल्या प्रेरणादायी मनोगतात चौधरी आणि भदाणे साहेबांनी अंमली पदार्थांचे शरीरावर व समाजावर होणारे दुष्परिणाम, त्यातून वाढणारी गुन्हेगारी, तसेच आजच्या युगात विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेले प्रसारमाध्यमांचे व्यसन आणि त्यांचे मानसिक सामाजिक परिणाम यावर स्पष्ट, वास्तववादी आणि प्रभावीपणे भाष्य केले. कार्यक्रमात विद्यालयाचे प्राचार्य श्री दीपक वाघ सर यांनी अंमली पदार्थ म्हणजे काय, त्यांचा शरीरावर होणारा दुष्परिणाम याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच श्री सचिन देशमुख सर यांनी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीचा संदेश देत जीवनातील सकारात्मकतेचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमास पोलीस कॉन्स्टेबल श्री खुलासने दादा, श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन माननीय श्री आबासो संदीप देशमुख, उपप्राचार्य दापूरकर सर तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करत व्यसनमुक्त आरोग्यदायी जीवनाची प्रेरणा दिली गेली. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
जे शिकले नाहीत, ज्यांनी ज्या ज्या काळामध्ये, ज्या वेळेमध्ये अभ्यास करायला पाहिजे होता, त्या काळात, त्या वेळेत त्यांनी अभ्यास केला नाही. आज ते कुठे आहेत आणि आज आम्ही कुठं आहोत? म्हणजे त्यांची मुलं आमच्याकडे विचारपूस करायला येतात, ते आम्हाला मग सांगतात, "तू मोठा माणूस होय का भाऊ?" त्याकडे माझा पूर्ण डाटा. मग ते आपल्याला ऑब्झर्व करत असतात, हे कुठं कुठं शॉपिंग करता, कुठं कुठं काय करता, बरोबर? आणि मग ते आपल्याला फोन करतात की आम्ही अशा अशा कंपनीतनं बोलतोय आणि तुम्हाला अशी अशी ऑफर आहे. मग आपण म्हणतो, buy three get one. आपण 3000चे कपडे जर आपल्याला 1000 रुपयात मिळत आहेत, आपण का नाही घ्यायला पाहिजे? मग ते पॉईंट्स देतात आपल्याला, 1000 पॉईंट, 2000 पॉईंट. मग ते मागतात. मग ते पॉईंट घेतल्यानंतर परत ते आपल्याला सांगतात की तुमचं व्हेरिफिकेशन करावं लागेल की तुम्ही तेच आहेत का. मग PAN card, Aadhaar card, OTP share करतो. आता बरेच जण असा विचार करत असेल की आम्ही OTP तर आता कोणाला शेअरच करणार नाही, पण विदाऊट OTP share करता पण पैसे जाऊ राहिले तुमच्या. तुम्ही जर एखाद्या, तुम्हाला पैशांची गरज आहे आणि तुम्ही एखाद्या ॲपवर गेले की मला पटकन मला बिझनेस लोन पाहिजे, पर्सनल लोन पाहिजे, कुठल्याही प्रकारचं लोन पाहिजे, तर तुम्ही ते लोनच्या बाबत जातात. लगेच फ्रॉडर्स तुम्हाला टार्गेट करत असतात की याला याने लोनसाठी अप्लाय केलेलं आहे. तुम्ही स्टेट बँकेत लोनसाठी अप्लाय केलं आहे, तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्रात अप्लाय केलेलं आहे, पण ती माहिती त्यांच्याकडे जात असते. विवेकानंद त्यांनी भारताचा तरुण कसा असावा असं त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. नचिकेता नावाचा एक तरुण होता, तर तरुण कसा असावा तर त्यांच्यासारखा तरुण असावा असं ते म्हणतात. आदरणीय पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी, भारत हा तरुणांचा देश आहे, पण आपला तरुण व्यसनाधीनतेकडे किती जातोय हे बघायला पाहिजे. व्यसनाधीनता कशी कंट्रोल करता येईल? ठीक आहे, व्यसनाधीन जे झाले ते झाले, आता व्यसनाधीनता कंट्रोल कशी करता येईल? आता बऱ्याच लोकांच्या मुलांच्या मनामध्ये असेल की तुम्ही तर गुटखा खातो आणि माझ्याकडनं ते गुटखा कंट्रोल होत नाही, मी तर अधूनमधून सिगरेट पितो, बिडी पितो. गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, बाल न्याय समिती, त्याच्यासाठी बऱ्याच उपाययोजना शासनाने या ठिकाणी करून ठेवला आहे की आपला तरुण व्यसनाधीन कसा होणार नाही. अजून.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.